लोकमान्य क्लॉथ स्टोअर दिग्रस, सेलचे शेवटचे दोन दिवस. Fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये एक हजार पाचशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंग वर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य क्लॉथ स्टोअर, मेन रोड, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे गणरायाच्या मूर्ती बनवणे सुरू. सार्वजनिक मंडळाचा मातीच्या मूर्तीवर भर. सात सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव साजरा होणार आहे. त्यानिमित्त मूर्तिकारांनी दिग्रस येथे सुंदर गणरायाच्या मातीच्या मूर्ती बनवणे सुरू केले आहे. शहरातील जिनगरपुरा म्हणून प्रसिद्ध असलेल्या भागात मूर्तिकारांचे वास्तव्य आहे. या भागात मूर्तिकार गणरायाच्या मूर्तीला आकार देत आहेत. दिग्रस तालुक्यामध्ये एकशे सदतीस सार्वजनिक गणेश मंडळाने मागील वर्षी मूर्ती स्थापित केल्या होत्या. यामध्ये शहरात बावन्न तर ग्रामीण भागात पंच्याऐंशी मूर्तीची स्थापना झाली होती. संपूर्ण महाराष्ट्रात दिग्रसचा गणेशोत्सव नावाजलेला असून महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन विसर्जन मिरवणुकीमध्ये बघायला मिळते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.